नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? मस्त ना? असेच मस्त राहा. आज आपण सुप्रसिद्ध संगीतकार अरुण पौडवाल यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. अरुण प्रभाकर पौडवाल, संगीतकार, संगीत संयोजक. जन्म नऊ मे एकोणीसशे चव्वेचाळीस, मृत्यू एक नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव. कार्यक्षेत्र चित्रपट, जन्मस्थळ मुंबई. अरुण पौडवाल या प्रतिभाशाली संगीतकाराचा जन्म मुंबई येथे झाला. उपजत असलेल्या संगीतकलेच्या ओढीने ते शालेय शिक्षणाबरोबरच वयाच्या सहाव्या वर्षीच मुंबईतील ऑपेरा हाऊस येथे देवधर स्कूल ऑफ म्युझिक या नामांकित संगीत विद्यालयात संगीताचे धडे घेऊ लागले. गायनाबरोबर अरुण पौडवाल यांना वाद्यांविषयी विशेष आकर्षण होतं. एल्फिन्स्टन महाविद्यालयात कला शाखेत शिक्षण घेत असताना एकॉर्डियन या वाद्याचा त्यांच्यावर प्रभाव पडला आणि अनिल देसाई यांच्याकडून त्यांनी अकॉर्डियन शिकण्यास प्रारंभ केला. संगीतविषयक जाण आणि वाद्यांविषयी उत्सुकता यामुळे त्यांनी अकॉर्डियनमधील बारकावे शिकत हळूहळू त्यावर हुकमत मिळवली. महाविद्यालयात शिक्षण सुरू असतानाच वादक जयसिंग भोई यांच्या वाद्यवृंदात अकॉर्डियन वादकासाठी त्यांना बोलावण्यात आलं. कला शाखेची पदवी घेतल्यानंतर अरुण पौडवाल देना बँकेत नोकरी करू लागले. एकीकडे त्यांचे अकॉर्डियन वादन सुरूच होतं. दरम्यान कलाक्षेत्रातील माणसांशी त्यांचा परिचय होत होता. संगीतकार दत्ता डावजेकरांनी अरुण पौडवाल यांच्यातील गुणांना पारखून त्यांना खूप प्रोत्साहन दिलं. किशोर कुमार यांच्या परदेश दौऱ्यादरम्यान मुख्य वादकांमध्ये वयाच्या चोवीसाव्या वर्षी त्यांचा प्रवेश झाला आणि उत्कृष्ट वादन केल्यामुळे लता मंगेशकर, आशा भोसले यांच्या बहुतेक कार्यक्रमात त्यांचा सहभाग अपरिहार्य झाला. याच सुमाराला सचिन देव बर्मन यांच्याकडे प्रथम वादक आणि नंतर संगीत संयोजक म्हणून ते काम पाहू लागले. प्रयोगशील संगीत संयोजक होण्यासाठी सचिन देव बर्मन आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल या अनुभवी आणि यशस्वी संगीतकारांकडे सहाय्यक म्हणून मिळालेला अनुभव त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा ठरला. या काळात त्यांनी जवळपास तीस यशस्वी चित्रपटांमध्ये सहाय्यक म्हणून काम केलं. त्यापैकी शर्मिली एकोणीसशे एकाहत्तरचा चित्रपट, अभिमान एकोणीसशे त्र्याहत्तरचा चित्रपट, शराबी एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा चित्रपट या चित्रपटांचा विशेष उल्लेख करता येईल. एकोणीसशे सत्तर साली हृदयनाथ मंगेशकर यांच्या प्रेरणेने त्यांचे समवयस्क समविचारी वादक, संगीत संयोजक अनिल मोहिले यांच्याबरोबर अनिल अरुण या संयुक्त नावाने संगीत दिग्दर्शन करण्यास त्यांनी सुरुवात केली. या संगीतकार जोडीचे मराठी भावसंगीतातले योगदान महत्त्वपूर्ण आहे. आशा भोसले यांनी गायलेल्या स्वप्नातल्या कळ्यांनो, रुपेरी वाळूत, येऊ कशी प्रिया ही भावगीते, उषा मंगेशकर यांनी गायलेली सूर सनईत नादावला, आता लावा लावा शेळा ही गीते, तसेच अनुराधा पौडवाल यांनी गायलेली सजना कशाशी अबोला, हा हसला किनारा ही गीते मराठी भावविश्वाचे अविभाज्य अंग बनली. याशिवाय अरुण पौडवाल यांचे स्वतंत्रपणे संगीतातील कामाची नोंद घेण्याजोगे आहे. स्वतः वादक असल्यामुळे भावसंगीतात अवश्य वाद्यांचा बाज ओळखून केलेले संगीत संयोजन यामुळे त्यांनी स्वतःची शैली निर्माण केली. त्यांच्या खास वैशिष्ट्यपूर्ण शैलीतून निर्माण झालेली रजनीगंधा आणि बंदिनी ही भावगीतांची ध्वनिमुद्रिका अतिशय लोकप्रिय झाली.
घराघरातून ऐकू येणाऱ्या या ध्वनिमुद्रिकांनी विक्रीचा उच्चांक गाठला होता. अनिल मोहिले आणि अरुण पौडवाल या दोघांच्याही कामाचं क्षेत्र विस्तारत गेल्याने अनिल अरुण ही संगीतकार जोडी विभक्त झाली. दरम्यान सचिन पिळगावकर या निर्माता दिग्दर्शकाबरोबर त्यांचे सूर जुळले. त्यांच्या विनोदी चित्रपटाच्या प्रवाहात अनेक मराठी चित्रपटांना अरुण पौडवाल यांनी संगीत दिलं. हलक्या फुलक्या, उडत्या सोप्या चालीच्या गाण्यांनी चित्रपटही लोकप्रिय झाले. माझं घर माझा संसार, आत्मविश्वास, gamat jammat, चंगू मंगू, अशी ही बनवाबनवी, माझा पती करोडपती, सगळीकडे बोंबाबोंब, bhutacha bhau, आमच्यासारखे आम्हीच, घनचक्कर, आयत्या घरात घरोबा, ऐकावं ते नवलच अशा चित्रपटांमधून अरुण पौडवाल शैलीचे चित्रपट संगीत लोकप्रिय झाले. वादक, सहाय्यक संगीत संयोजक, संगीतकार म्हणून एक एक वाट निर्माण करत असताना गायिका अलका नाडकर्णी म्हणजेच आत्ताच्या अनुराधा पौडवाल यांच्याशी एकोणीसशे बहात्तर साली अरुण पौडवाल विवाहबद्ध झाले. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण सांगीतिक कामाने हिंदी व मराठी चित्रपटसृष्टीत स्वतःच्या नावाभोवती वलय निर्माण करण्यात त्यांना यश मिळालं होतं. सुपर कॅसेटच्या Meera Ka Mohan या चित्रपटाचं संगीत दिग्दर्शन देखील अरुण पौडवाल यांनी केलं होतं. अत्यंत सुरेल स्वरसंयोजन, प्रफुल्लित करणारं संगीत तसेच गाण्याच्या प्रत्येक तत्वाच्या सखोल विचारांमधून उतरलेली भावगीते, चित्रपटगीते, बालगीते, भक्तिगीते रसिकांच्या मनात आजही घर करून आहेत. Aditya Paudwal आणि Kavita Paudwal या त्यांच्या दोन्ही मुलांना संगीताचा वारसा मिळाला. अरुण पौडवाल या प्रज्ञावंत कलाकाराचे नवी दिल्ली येथे वयाच्या अवघ्या सेहेचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. आपल्या योगदानाने मराठी संगीत क्षेत्राला एका नव्या वळणावर नेणाऱ्या संगीतकाराच्या अकाली जाण्याने उत्तमोत्तम चालींना संगीत रसिक मुकले. संगीत संयोजन करता करता अरुण पौडवाल यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये संगीतकार म्हणून आशा भोसले यांच्या आवाजात एक ध्वनिफीत केली. ओटीत घातली मुलगी विहीणबाई. गदिमांनी केलेली ही विहीण पारंपरिक होती, पण नवेपण घेऊन आली होती. हरिनाममुखी रंगते हे गोड भक्तिगीत तसेच रुपेरी वाळूत माडांच्या बाणात येऊ कशी प्रिया ही गीते आधुनिक वाद्यवृंद आणि सुंदर चाली यामुळे तरुणाईत विशेष लोकप्रिय झाली. ससा तो कसा हे बालगीत, सूर सनईत नादावला सारखे गंभीर प्रकृतीचे गीत, गंधीत धुंदीत होऊनी सजनासारखे उडत्या चालीचे गाणे त्यांनी दिले. एकापेक्षा एक सुरेल गीतांनी मराठी हिंदी सिनेजगतात आपली छाप सोडणारे संगीतकार अनिल अरुण यांनी संगीतबद्ध केलेल्या बहारदार गीतांचं गारूड आजही रसिकांच्या मनावर आहे. मराठीत ते शंकर जयकिशन अशी ओळख असणाऱ्या या संगीतकार जोडीची कारकीर्द विलक्षण गाजली. या जोडीने मराठी चित्रपट संगीताचा चेहरामोहरा बदलून टाकला. मराठी भावगीतं पाश्चात्य वाद्यांनी कुशल वाद्यवृंदांच्या ताफ्यात सजवले. अनेक चित्रपटांना उत्तम संगीत दिले. मराठी चित्रपटसृष्टीतील अनिल अरुण या जोडीने अष्टविनायक या चित्रपटाला दिलेल्या संगीतामुळे त्यांना भरपूर प्रसिद्धी मिळाली. अनिल मोहिले आणि अरुण पौडवाल या जोडगोळीने त्यानंतर अनेक अप्रतिम गाणी दिली.
शब्दसुरांवर जबरदस्त हुकूमत असलेल्या या संगीतकार जोडीने अनेक हिट गाणी दिली आहेत. निर्माते शरद व सचिन पिळगावकर यांच्या चित्रपटातील अनिल अरुण यांनी संगीतबद्ध केलेल्या सर्वच गीतांनी गोल्डन व सिल्व्हर ज्युबिली साजरी केली. अरुण पौडवाल म्युझिक फाउंडेशन या संस्थेच्या वतीने संगीतविषयक निरनिराळ्या कार्यक्रमांबरोबर पुरस्कारही दिला जातो. संगीतात उत्तम कामगिरी बजावणाऱ्या या संगीतकारांच्या गीतांची जादू आजही आहे. अरुण पौडवाल यांचं एक नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी निधन झालं. भावगीत, चित्रपटगीत, लोकगीत, नाट्यगीत अशा सगळ्या सर्व दालनात मुसाफिरी करणाऱ्या या संगीतकार जोडीतील अरुण पौडवाल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.